परवा एका भाषणामध्ये Gopichand Padalkar यांनी अत्यंत खालच्या पातळीचे वक्तव्य केलेले आहे की
आज शेतकरी अडचणीत आहे, आज मजूर अडचणीत आहे. मराठी मीडियाचे मी अभिनंदन करतो की तुम्ही खऱ्या अर्थाने शेतकऱ्याची व्यथा ही टीव्ही आणि तुमच्या मीडियाच्या मदतीने मांडली, म्हणून या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या तमाम जनतेला आज महाराष्ट्रातली आणि शेतकऱ्याची मजुराची काय परिस्थिती ही कळली. पण तुमचं लक्ष हे दुसरीकडे जावं, शेतकरी आणि कष्टकऱ्याच्या विषयाकडनं तुमचं आणि लोकांचा विषय हे भरकटत जावं, यामुळे I love Mohammed, I love Mahadev असा वाद मुद्दामून निर्माण केला गेला. त्याच्याच बरोबर काही आमदार खालच्या पातळीवर जाऊन विरोधातल्या असणाऱ्या मोठ्या नेत्यांवर फार खालच्या लेवलला जाऊन बोलत आहेत. त्याचं मुख्य कारण एक तर त्यांच्या नेत्यांनी त्यांना पाठबळ दिलेलं आहे. कशासाठी दिलंय तर खालच्या लेवलला जाऊन बोलण्यासाठी दिलंय. देवेंद्र फडणवीस साहेब स्वच्छ आहेत, सुंदर बोलतात, सुसंस्कृत आहेत, पण त्यांनी त्यांच्याजवळ जे बहुजन समाजाचे नेते ठेवलेले आहेत, जे नाव तुम्ही घेतलं पडळकर त्यातले येतात, राणे आहेत, इतरही सर्वजण आहेत, त्यांना मात्र कशासाठी ठेवलंय तर खालच्या लेवलला जाऊन टीका करण्यासाठी ठेवलेलं आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं त्या नेत्याचे आम्ही कान धरलेले आहेत, त्यांना आम्ही समज दिलेली आहे. माझं समज देऊन सुद्धा ते बोलत असतील तर सरसकट तिथं देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगावं की हे नेते जे आहेत ते माझं ऐकत नाहीत, नाहीतर मग जनतेला हे सांगावं या बहुजन समाजाच्या सर्व नेत्यांना आम्ही फक्त खालच्या लेवलला जाऊन बोलण्यासाठी वापर करतो, हे कुठेतरी येत्या काळामध्ये मीडियामध्ये सांगण्याची जरूरत आहे.